दिनांक 29 जून 2025, NDS new diet system, Shri क्षेत्र देहू, एक दिवसीय शिबिर, दुपारचा अमृत भोजन. कसं वाटतंय सर जेवण?
First class.
आवडलं?
हो.
काय आवडलं तरी?
लाडू.
लाडू आवडले. <laughs> सर, व्यवस्थित आहे? बसून घेतलं असतं तरी चाललं असतं, आहे त्या जागेवर बसले असते तरी चाललं असतं. ताट फस्त. आवडलं का सर?
छान होतं सर एकदम.
काय आवडलं तरी? एखादा नंबर कशाला देसान? एवढे पदार्थ होते, एक नंबर कशाला देसान? मट्टा टेस्ट केलाय, डबल घेतलाय?
डबल घेतला.
डबल घेतलाय. असं वाटतं की काय कुठल्या जनावराला खेचून घ्यायचंय, त्यांचं हिसकावून घ्यायचंय, हिंसा करायची आहे, हा?
दुधाची गरज नाही.
दुधाची गरज आहे. बरं, ह्याच्यातला एकही पदार्थ शिजवलेला नव्हता. काय वाटतंय, शिजवायची गरज आहे? नो ऑइल, नो बॉईल. कुठून आले सर? काय नाव?
रावेत, प्रवीण चौधरी.
रावेत. काय नाव तुमचं?
प्रवीण चौधरी.
प्रवीण चौधरी. ओके, ठीक आहे, धन्यवाद सर. तुमचा नंबर सांगा.
9820330702.
ओके, धन्यवाद सर. कसं वाटतंय जेवण? अप्रतिम आहे. चिरंजीव
शेवटी आणलं.
आणलं शेवटी जोर जबरदस्तीने.
मला आवडलं ते.
आवडणार.
स्प्राऊट भेळ जी होती ना आणि कॉर्न अप्रतिम.
बीटरूटचा हलवा.
म्हणजे वाटतच नाही.
वाटतच नाही, शिजवल्याची गरज नाही. आणि एक टिक्की खाल्ली का तुम्ही? टिक्की?
बटाटा पण.
बटाटा कसं वाटतं तुम्हाला? शिजवलेलं वाटतंय?
अजिबात नाही, कुठेही वाटत नाही हे शिजवलेलं.
एकही पदार्थाला शिजवायची गरज नाही आणि ते परिपक्व झालेलं आहे ऑलरेडी, पण माणसाला दिली बुद्धी माणसाने. कोशिंबीर आणि नारळाचं दूध बघा, काही गरज नाहीये दुसऱ्या प्राण्याच्या बसून घ्यायचे. ताट फस्त झालेलं बघून खूप आनंद होतो. चालेल, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव मनीषा प्रकाश रोकडे, मी दादरवरून आली आहे. माझा नंबर आहे 8108952567.
धन्यवाद, धन्यवाद. बाबा, जेवताय? आहे ना व्यवस्थित? काय प्रॉब्लेम नाही, तुम्ही जेवून घ्या, मग मी तुम्हाला सांगतो सगळं कारण समजेल आजाराचं. हं? व्यवस्थित आहे? ताट फसतंय तुमचं? व्यवस्थित आहे? आवडलं सर? सेकंड टाइम घेतलंय. <laughs> झालं सर जेवण?
एकदम मस्त.
मस्त आहे. चांगली पंगत बसलेली आहे. कसं वाटतंय जेवण?
छान आहे, छान.
माझे सगळे लोक माझ्याकडे आहे. हा मित्र आहे माझा.
अच्छा. हा, हा.
दोन्ही मुलं आहेत ती.
अच्छा, तुमचीच लोक आहेत सगळी. <laughs> दोन सुना, दोन मुलं. ओके, धन्यवाद. काय सर, कसं वाटतंय जेवण?
Fire fire, without any problem, आपने बगैर फायर का खाना बना.
<laughs> काय गरज आहे का त्याला बॉईल करायची, ऑइल टाकायची?
काय गरज नाही.
काय नाव सर तुमचं?
साईनाथ बागडे.
साईनाथ बागडे, ओके. काल
आपलं फोनवर.
हा, फोनवर बोलणं झालं. आणि सर, तुमचा फोन नंबर सांगा आणि कुठे राहिलं?
9922420437, Chikhli Sonawane.
अच्छा, चिखली सोनवणे वस्ती. ओके, धन्यवाद.
बरं, एक माझं सजेशन आहे, भविष्यात म्हणा, कसं म्हणा, तुम्ही ग्रुपमध्ये तुम्ही जर इथं एक तुमचं छोटंसं टेक अवे किचन किंवा तिथं असं बनवलं दुपारी 3 ते संध्याकाळी 5 तर बरं होईल.
होऊ शकतं, काय प्रॉब्लेम नाही सर. लोकांची डिमांड असेल तर काही होऊ शकतं, फक्त डिमांड पाहिजे. कसं वाटतंय जेवण? चांगलं आहे. एक नंबर कशाला देसान? काय आवडलंय तरी? कन्फ्युज होते, कुणाला देऊ, कुणाला देऊ. <laughs> कसं वाटतंय तुम्हाला जेवण?
एक नंबर आहे.
आवडलं?
सगळंच आवडलं, पण कशाला काय?
काय ताट फस्त कसं वाटतंय? छान आहे. आवडलं का? जेवा व्यवस्थित. तुम्ही आता घेतले, मटेरियल घेत होत्या, व्यवस्थित जेवा. सावकाश होते सर. व्यवस्थित आहे, अप्रतिम आहे. अच्छा, काय आवडलं तरी त्यातलं? काय सगळंच आवडलंय. काय नाव सर तुमचं? अच्छा, आपलं तुमचं डिप्रेशनची गोळी तुम्ही म्हणले मला घ्यायची, घेतली होती का? ओके, चालेल सर, काय प्रॉब्लेम नाही. अजून खूप विषय होणार आहे. गोळ्या आपल्याला हळूहळू बंद व्हायला पाहिजे, कमी व्हायला पाहिजे, टोटली बंद व्हायला पाहिजे. धन्यवाद सर. तुमचा नंबर सांगा सर.
9970678076.
धन्यवाद सर. काय लागेल ते परत घ्या सर. काहीच नाही.
अतिउत्तम.
अतिउत्तम. चालेल सर, धन्यवाद. आवडलं जेवण?
छान आहे.
काय आवडले तरी? एक नंबर कशाला देसान?
पोहे.
पोह्याला एक नंबर देसान.
चटणी.
अच्छा, खजूरची चटणी, ओके.
अजून बाकीचं बऱ्यापैकी टेस्ट करायचं.
करायचंय अजून, आताशी सुरुवात आहे. सर, आवडतंय जेवण?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. कशाला एक नंबर मिळेल? सगळ्यालाच एक नंबर आहे. कन्फ्युजन आहे, कशाला द्यावा एक नंबर. सर, ताट बसतं तुमचं? कसं वाटलं जेवण?
एक नंबर.
अच्छा, आवडलं सगळं?
सगळं एकदम मस्त.
मठ्ठा पिला?
हो.
कसं होता? टेस्टी होता का?
खरंच मस्त होत.
तुम्हाला?
अच्छा, आज एक काहीतरी वेगळं खायला भेटले. नाश्ता पण वेगळा होता. आणि असं भेटू शकतं फाईव्ह स्टार हॉटेलला? <laughs> याची व्हॅल्युएशन होऊ शकते का? होऊ शकत नाही. म्हणून मी म्हणलं की हे सेशन तुमच्यासाठी कसं आहे,
एक व्यवस्थित.
थोडक्यात फ्री आहे. <laughs> ओके, धन्यवाद सर. आवडते ताट तर फस्त झालंय. असं ताट बघितलं की <laughs> कसं वाटतंय?
एवढं सुंदर आहे ना, आम्ही आता आमच्या आयुष्यात खाल्लेलं
खाल्लेलं नाही.
आणि आम्ही तिघी जणी की नाही 19 सालापासून एकच वेळ जेवतो.
अच्छा.
हा, आम्ही फ्रुट्स आणि ह्याच्यावरच असतो.
बरोबर. आणि आज तुम्हाला मी म्हणन की तुम्ही रस्त्यावरच होते, पण परफेक्ट रस्ता मिळाला आज तुम्हाला.
हो हो हो.
म्हणजे जो मार्ग आहे आतापर्यंत.
मला ह्या सगळ्या रेसिपी शिकायला आवडतील.
अच्छा, नक्की नक्की नक्की.
आणि मी स्वतः बनवणार आहे.
हो, नक्की. आणि तुम्ही?
खूप छान आहे.
अच्छा, बीटचा हलवा तर सगळ्यांना.
मेन मला ना नारळाच्या दुधाचं दही लावायला शिकायचं.
हा, काहीच प्रॉब्लेम नाही. हा? करा व्यवस्थित एन्जॉय. कुठून आले, नाव सांगा, फोन नंबर सांगा.
रहिमतपूर.
अच्छा, रहिमतपूरहून आले तुम्ही.
रेहमत, सातारा रहिमतपूर.
अच्छा.
माझं नाव शीतल कदम.
हा.
नंबर 9594942179.
Okay okay, जेवणाचा आनंद घ्या. जेवले सर? हा, तुम्ही मग तिथे भेटले, बरोबर. ओके, आवडलंय ना? आवडलं का जेवण?
खूप सुंदर.
अच्छा.
सुंदर, सगळं सुंदर.
काय म्हणते कन्या?
छान, मस्त. यांच्या दोघांच्या अनुभवावरून मी
अच्छा, यांचा एक महिन्याचा अनुभव आहे आताशी. चालेल, घ्या व्यवस्थित घ्या. चालेल. आवडलं जेवण? चांगलं आहे. बीट हलवा, बीट हलवा सगळ्यांना आवडला आज. सगळंच आवडले. मठ्ठा? अच्छा, सावकाश होऊ द्या. हा? सर जेवले? बोला की.
माझंच ऑपरेशन आहे परवा.
एक मिनिट बोलतो मी. तुम्ही गाडे ना? ओके ओके, मी शूटिंग झाले की बोलू आपण. जेवले का सर?
हो.
कन्या हे मुलींनी खाल्लं का?
खाल्लं ना, तिने पण खाल्लं.
ज्यूस पिलता का दुपारी?
हो, 3 ग्लास.
आवडलं जेवण तुम्हाला?
एकदम छान.
अच्छा.
दादा म्हणले या एकदा जाऊन तुमच्याकडे.
तुम्ही खाल्लं नाही?
नाही ना, मला ते ज्यूस केल्यानंतर उलटी झाली ना.
हा, तुमच्या शरीरात पित्ताचा त्रास आहे आता समजेल, आजाराचं कारण समजेल, काय करायचं ते सगळं समजेल, काय नाही प्रॉब्लेम. अच्छा अच्छा अच्छा.
ती मुलगी.
हा हा हा.
आम्ही फोन केलता ना, तेच बोलले ना यांना घेऊन या.
बरोबर आहे, बरोबर आहे. आवडते का जेवण? चांगलं आहे.
Unbelievable tasty.
असं वाटतं याला उशीर झाला.
याला तुम्हाला यायला इथं उशीर झाला.
उशीर झाला.
हा, तुम्हाला इथं यायला उशीर झाला.
हा, याच्या आधी आम्ही यायला पाहिजे.
यायला पाहिजे होतं. ठीक आहे, देर सही दुरुस्त सही. त्यामुळे काही काळजी नका करू.
बाबा, ते फक्त आतमध्ये भेटायला आले तर चालतील का?
हा, चालेल, काय नाही, चालेल, काय नाही प्रॉब्लेम. आवडलं का जेवण? तुम्ही जेवले? काय आवडले तरी? काय सगळंच?
खोबऱ्याची आठवण.
अच्छा. सर, तुम्हाला वजन कमी करायचं आहे आपल्याला, हा? यांना आवडते का? आवडते. सवय नाहीये असल्या जेवणाची, पण यांनी भूक नाही लागणार तुम्हाला, संध्याकाळी पण जेवू नाही वाटणार, एवढी ताकद आहे याच्यामध्ये. चालेल, जेवा व्यवस्थित.